रुपये ती नारळ पुन्हा टाकशील ना.
ती अं, पोली काढा,
फोडला तर बाद आहे.
ए एका ह्याच्यात हा?
ती सोडा आता.
एका ह्याच्यात पाहिजे.
कुठं न्यायचा आता परत देवा?
तो सोडा सोड आता.
फोडायचं असतो ना.
हो,
मग
ह्याला नाही माहिती जो या काय.
तो घरात नाही असं परत आता.
तू सोड.
तू सोड, तू सोड.
घरात काय न्यायचा आहे तो? आता हातात ठेवायचा आहे तो.
कपडा तेवढा घरात घे. तो हवा तो हा
एवढा न्यायला लागतो ना.
तो कपडा हे ते तुम्ही जमा केला ना ते ठेवा.
काय
ठेव सूत. हा सूत ठेव तिथे काढून बाहेर.
बघतोय काय?
येत आहे.
कोण
हा इथं गेला तू. हा
त्यांना माहित नाही. हा इथं उभा कर. कपडा घे ह्याच्यात. तो आपलं हे करायचं हातात दिला चालेल.
ताटात घेतो. हे ताटात ठेव.
तो ए तो नारळ पण काढ त्यातला सर्व.
जायचं रे, थांब. मामाच नारळ पडताय कसा तो बघू.
वरनं काढ
लागल अगरबत्ती.
काढ वरनं वरनं
नाही भेटत तो.
नाही भेटत.
उठतो का याला? ह्यातला वरून टाक. हा
आवड धागा ताट.
त्यान त्यान केल
पोली त्याचा इकडे चार बाजू चार तुकडा आहे.
बाहेर
काय सुटणार?
त्यान केला नाही प्रॅक्टिस ए.
नाही ते पोली
बाजू आ, बाजू आ.
हा.
नीट ठेव, नीट ठेव.
पोलीकडे आहे.
हाय काय काय
काय?
थांबे.
थांब थांब.
बरोबर. एक.
चेहरा पण, चेहरा पण घे.
अरे
ए, लाग.
ए!
काय बोलला मी
ए, ए, नाही
नाही नाही नाही
अरे थांब, पाठी घे पकड.
नाही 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 दांडा पण इकडं लांब आहे.
नाही, बरोबर आहे पुढं.
दांडा लांब आहे.
हा पाठी घे ना.
ए तू पाय मग कर अजून.
त्याला नाही येत वाटतं.
नाही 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 दुसरा.
सांगा हो तुम्ही कानात सांगा काहीतरी.
ए फुटला.
नाही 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 नाही, पाणीच नाही बाहेर पडला तो.
नाही अजून नाही. कुऱ्हाडीलाच नाही काय दिसत तो काय? कुऱ्हाडीलाच नाही काय दिसत तो काय?
हा, आता चौथा
हा, आता कसा? नाही, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हे होता, मोड आला होता, मोड आला होता.
पाणी टाक, पाणी टाक.
ठेव ती कुऱ्हाड खाली.
ठेव खाली.
तो सांगायला
अरे उजला नारळ.
रुजला होता.
पाच वडव इथं.
हातान हातान कोयतीन कशी काय?
काय नाही. आता
हातान कोयतीन कसं काय?
कशाला आता असू द्या, राहून द्या.
लोक लोक काय म्हणतील?
हा? राहून द्या तो.
सांग नाही तो पडत.
देवाला राहून द्या, तो कोणतरी ने.
अरे टॉवेल नाही पडत.
ए टॉवेल नाही पडत.
हा तो बंद कर, बंद कर, बंद कर.
जाणारच कधी?
घे दुसरा नारळ फोडून घे तर सांगा ठेवायचं नसेल इथं.
अरे नारळ सांगा की घ्यायचा आहे.
ताटात घे.
पब्लिक नाव घ्यायला झाले. थांबताय.
तिला विचार, बायो लेख मागते काय द्यायची का नाही द्यायची, वचन करा.
ही घ्या.
नंतर सांगू.
काय विचार करायला सांगा हो का नाही तो.
काय करता? ही घ्या हातात. ही घ्या बाबा.
माहिती त्यांना माहिती असतो, आता लगेच पटकन सांगतात ती.
हॅलो हॅलो हॅलो, थांबा. हे अण्णा, हात पाय सोडा.
काय सोडा.
हॅलो हॅलो हॅलो
हा?
हा येतो येतो आवाज नाही
हॅलो,
हा?
हे थांब.
विचार करून सांगू सांग चल.
अरे वाट लावला नाही यांनी.
काय
द्यायची आहे.
माईक बंद करून ठेवली.
मग
नाही द्यायचे होते.
नाव नाही, नाव कुठे आले?
आधी कुठे नाव इथं नाही.
थांब.
हिला सांगू तर सांगा तर सांगत नाही तो.
असू दे नाही.
इंग्लिश आहे, कोरा आहे.
आधी वचन देत नाही, वचन देत नाही, सांग तू डायरेक्ट.
हॅलो हॅलो अण्णा, हॅलो हॅलो, हे काय?
चला उघडा.
हॅलो हॅलो, येतोय?
बाहेर आवाज जातोय तुला, इथे नाही.
हा घे, आता घे.
झाला आता, संपला.
इथं नको.
इथं पण
इथे पण.
हो, माझ्यावर जाऊन दे.
ते पाठ नाही केला ना.
लग्न अजून नाही लागला तिकडे.
लागला लग्न नको आपण त्यांना निघून तयार आहोत सुद्धा काय
हॅलो, त्यानं पाठ केला नाही तो आता काय करतो?
तो मांड्यावर जायचं.
तो आता घ्यायला तयार होता.
इथं पण घे, ये इथं घे.
त्यानं पाठ करून आलाय.
घे घे.
नाही नाही.
ए, उघडू नको ये.
घे घे.
हा.
रस्ता अडवायला जमल्या सारा बहिणी, उर्मिलेला येऊद्या घरात, आवडली ना तुमची वहिनी.
ओ.
तुम्ही तुम्ही
आ.
काय तुम्ही सांगते, अण्णा सांगते तरी.
चालू आहे माईक, चालू आहे.
ओ वा वा वा.
नाही येत अण्णा, राहू दे आता.
झाला.
झाला इथं काय वरती घेऊ आता.